popcorn recipe बनवायला एकदम साधी आणि सोपी आहे. तर पॉपकॉर्न बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले पाहूया. मक्याचे एक छोटी वाटी दाणे घेतलेले आहेत, हळद, मीठ आणि तेल. मी पॉपकॉर्न कुकरमध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिटी काढून घ्यायची, नंतरच त्यामध्ये बनवायचं. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायची आहे. मध्यम आचेवरच आपल्याला पॉपकॉर्न बनवायचे आहेत. हळद आणि मीठ मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. एक मिनिट सतत हलवत राहायचं आहे. मक्याचे दाणे फुलायला लागले की लगेचच झाकण लावून घ्यायचं किंवा वरतून ठेवलं तरी चालेल. अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच पॉपकॉर्न तयार होतात. पहा, इथे अगदी कुकर भरून पॉपकॉर्न तयार झाले आहेत. आजची popcorn recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.